श्री स्वामी समर्थ. 2025चे कॅलेंडर आपण सगळेजण आता आणणार आहोत, पण 2025 या नवीन वर्षाचे कॅलेंडर तुम्हाला योग्य दिशेलाच लावायचं आहे. घरामध्ये आपण कॅलेंडर आणतो. कॅलेंडर हे आपल्या जीवनाचा महत्त्वाचा घटक आहे, त्यामुळे हे कॅलेंडर आपल्या घरातील योग्य दिशेलाच लावलं गेलं पाहिजे. कॅलेंडर जर तुम्ही अयोग्य चुकीच्या दिशेला लावलं तर त्यामुळे घरामध्ये नकारात्मकता वाढते आणि मग परिणामी घरामध्ये अडचणी, संकट, दुःख जे आहे ते यायला लागतात. म्हणून आपल्याला येणारं वर्ष जे आहे ते अगदी सुखाचं, आनंदाचं जावं यासाठी प्रत्येकजण देवाकडे प्रार्थना करत असतो आणि त्यासाठी आपल्याला नवीन वर्षाचे कॅलेंडर हे योग्य दिशेलाच लावायचं आहे. कॅलेंडर कुठल्या दिशेला लावावं, कुठल्या दिशेला लावू नये, त्यामुळे काय परिणाम होतात आयुष्यावर, यासोबतच कॅलेंडर जे आहे ते नियमानुसार कसं घेतलं पाहिजे, हे अत्यंत महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. बघा, कॅलेंडर हे प्रत्येकाच्या घरामध्ये असतं, तर त्यामुळे अगदी कळकळीची तुम्हाला विनंती आहे, कॅलेंडर बाबतीतचे जे काही नियम आहेत ते तुम्ही नक्की ऐका आणि पटलं तर यावर्षी तुम्ही नियमानुसार कॅलेंडर आणायला आणि त्याच दिशेला लावायला अशी मी अपेक्षा करते. तुमच्या घरामध्ये जर चुकीच्या दिशेला कॅलेंडर लावला असेल तर जर त्याची दिशा बदलली, व्यवस्थित ठिकाणी लावलं तर तुमच्या आयुष्यात येणारे अडथळे हे आहेत ते येणार नाहीत. हा एक वास्तुशास्त्राचा नियम आहे, वास्तुशास्त्राचा एक भाग आहे. हे वर्ष आपल्याला कोणाला सुखाचे गेलेले असेल, कोणाला अगदी आनंदात गेलेले असेल, कुणाच्या आयुष्यामध्ये दुःख आलेले असतील, पण नवीन वर्ष सगळ्यांना भरभराटीचे जावो हीच मी आपल्या स्वामीच्या चरणी प्रार्थना करते. आणि सगळ्यांना माहिती की सगळेजण देवाकडे तेच प्रार्थना करतात की नवीन वर्ष मला अगदी आनंदात जाऊ दे असा पण प्रार्थना करत असतो. म्हणून आपल्याला घरच्या कॅलेंडरची दिशासुद्धा व्यवस्थित ठिकाणी लावायची आहे, नियमानुसार लावायचं आहे. आपल्याला सगळ्यांच्या मोबाईलमध्ये कॅलेंडर असतो, मान्य आहे. आपण जे कॅलेंडर आणतो तर त्यामध्ये तिथी वगैरे सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित दिलेल्या असतात. त्यामुळे आणि घरामध्ये कॅलेंडर छोटा का होईना कॅलेंडर आपल्या घरामध्ये असायलाच पाहिजे, कारण तो एक वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडरमध्ये असणं हे शुभ असतं, शुभ मानलं जातं. आपले येणारी वेळ हे कॅलेंडरवर डिपेंड असते. घरामध्ये घड्याळ असतं, महत्त्वाचं असतं. आपल्या मोबाईलमध्ये घड्याळ असतं तरी पण आपण घड्याळ लावतो. त्याचप्रमाणे कॅलेंडरसुद्धा छोटा आपल्या घरामध्ये असलाच पाहिजे. कॅलेंडरवरती घरातल्यावर येणारी वेळ किंवा पुढचा काही पुढचा काळ कसा जाणार आहे ते कॅलेंडर ठरवत असतं. म्हणून येणारा काळ हा चांगला घालवण्यासाठी आपल्याला कॅलेंडर योग्य दिशेला लावायचा आहे. तर आता अगदी नीट ऐका, कोणाचं मोठं घर असेल, कोणाचं छोटं घर असेल तरी काही तरी जे नियम आहेत ते आपण पाळले पाहिजेत. आणि कॅलेंडरला फार काही जागा लागत नाही, अगदी घराच्या व्यवस्थित कोपऱ्यामध्ये तुम्ही ते लावलं तरीसुद्धा चालतं, काही अडचण नाही. आणि बघा, वास्तुशास्त्राचे नियम 100% जरी नाही जमले तरी ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आपण पाळल्या पाहिजेत. जसं घराचा मुख्य दरवाजा, घरामधली गॅस शेगडी, पाण्याचा हंडा किंवा फिल्टर आपण कुठे ठेवतो? घराच्या मुख्य दरवाजा या अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहेत. त्या वास्तुशास्त्रानुसार असे पाहिजे, घर छोटं असू द्या की मोठं असू द्या, आता कॅलेंडर कुठल्या दिशेला लावल्यामुळे काय होतं, वास्तुशास्त्रानुसार घराच्या दक्षिण भिंतीला तुम्ही कॅलेंडर लावू नका. यामुळे तुमच्या घरातील सगळ्यांचा प्रगतीच्या मार्गामध्ये अडथळे निर्माण होतात आणि मुख्यतः त्याच्या घरातील लोकांच्या आरोग्यावर परिणाम होतो. तर त्यामुळे घरच्या दक्षिण दिशेला तुम्हाला कॅलेंडर लावायचं नाही. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जुना कॅलेंडरवरच नवीन कॅलेंडर तुम्हाला लावायचं नाही. पहिले ते जुने कॅलेंडर आहे ते तुम्हाला काढून टाकायचं आहे आणि जुना कॅलेंडर काढायचं आहे आणि त्यावरच नवीन कॅलेंडर लावायचं आहे. बऱ्याचशा घरामध्ये हे चूक आढळते आपल्याला, म्हणून जुनं कॅलेंडर काढून नवीन कॅलेंडर लावायचं आहे. तर बघा, जसं मी सांगितलं, दक्षिण दिशेला कॅलेंडर लावायचं नाही, ती यमाची दिशा असते, मृत्यूची दिशा असते आणि या दिशेला कॅलेंडर लावल्यामुळे नकारात्मक अशुभ घटना घडतात, आपल्याला आयुष्यामध्ये घडत असतात, अपमृत्यू येतो, आजारपण, अघटित घटना घडतात. आणि बघा, दक्षिण दिशेला जेव्हा आपण कॅलेंडर लावतो, समजा आपण भिंतीवर, दक्षिण भिंतीवर कॅलेंडर लावले तर मी कॅलेंडरमध्ये काही शुभ गोष्टीसाठी काही बघत असेल तर आपलं तोंडसुद्धा दक्षिणेला होते, म्हणून सुद्धा चुकीचं आहे, हे सुद्धा चुकीचं आहे. दक्षिण भिंतीला अजिबात कॅलेंडर लावू नका. यानंतर बघा, कॅलेंडर जे आहे ते मुख्य दरवाजावरती किंवा दरवाजाच्या मागे किंवा अगदी दरवाजाला लागून असं कॅलेंडर लावायचं नाही. आपण बघतो दरवाजाच्या मागे ना आपण असं हँगर लावलेलं असतं, मग त्याला आपण बऱ्याचशा गोष्टी अडकवतो असतो, मग कॅलेंडर पण लावतो. मग मुख्य दरवाजाच्या मागच्या साईडला कॅलेंडर लटकून लावू नका. त्यामुळे कुटुंबातील सदस्यांच्या बऱ्याचशा म्हणजे त्यांना बघा काही गोष्टीमध्ये यश मिळत नाही. म्हणून तो कष्ट भरपूर करतो पण यश मिळत नाही. म्हणून दरवाजावर मागे कॅलेंडर लावायचं नाही. आपल्या घराच्या मुख्य दरवाजातून सकारात्मकता नकारात्मकता घरामध्ये येते असते आणि कधीकधी त्या नकारात्मकतेच्या काही वाईट गोष्टीचा आपल्यावर परिणाम होतो. त्या कॅलेंडरवर त्याचा परिणाम होतो आणि मग परिणामी आपल्यावर परिणाम होतो. म्हणून मुख्य दरवाजाच्या डायरेक्ट तुम्हाला मागे लावायचं नाही. यानंतर घराच्या पश्चिमेला कॅलेंडर जर लावलं तर पैसा जो आहे तो टिकून राहतो. विनाकारण पैसा खर्च होत नाही, आजारपण येत नाही, लक्ष्मी स्थिर राहते, कर्जबाजारी आपण होत नाही. बघा, कर्ज आणि आपण घेतो, आपल्यालाच फेडायचे आहे. कर्ज घेऊन आणि काम नाही करणार, फक्त देवाची काहीतरी उपाय करू कर्ज फेडण्यासाठी असं नाही, पण आपण जे कष्ट करतोय कर्ज फेडण्यासाठी त्याला मोबदला मिळाला पाहिजे. म्हणून कष्टासोबत नशिबाची साथ मिळण्यासाठी हे काही गोष्टी ज्या आहेत त्या नियमित आपल्याला केल्या पाहिजे. पश्चिमेला कॅलेंडर लावलेल्या चांगलं असतं. जर व्यवसायामध्ये तुम्हाला प्रगती करायची असेल तर जास्तीत जास्त नफा काढायचा असेल, लॉस होऊ द्यायचा नसेल, बिझनेस काही आहे तो अगदी व्यवस्थित सुरळीत चालावा यासाठी तुम्ही घराच्या उत्तर दिशेला कॅलेंडर लावू शकता. आणि बघा, जे काही नियम सांगते मी, तुमचं शॉप असेल, दुकान असेल आणि बिझनेस असेल, छोटी मोठी कंपनी असेल, तिथेसुद्धा हे नियम तुम्ही पाळले पाहिजे. यानंतर उत्तर भिंतीला जर तुम्ही कॅलेंडर लावले तर नोकरी संबंधित, शिक्षणासंबंधित समस्या ज्या आहेत तर त्या येत नाहीत. प्रगतीमध्ये अडथळे जे आहेत ते येत नाहीत, अडचणी दुःख येत नाही. त्याचप्रमाणे पूर्व दिशेलासुद्धा कॅलेंडर लावून शुभ मानलं जातं, कारण पूर्व दिशाकडून सूर्य येत असतो, तर त्यामुळे ती प्रकाशाची दिशा आहे, दिशा मानली जाते. म्हणून पूर्व दिशेला जर कॅलेंडर लावलं तर ते सुद्धा अतिशय शुभ मानले जातात. म्हणजे बघा, घराच्या पूर्व, पश्चिम आणि उत्तर दिशेला तुम्ही कॅलेंडर लावू शकता. या गोष्टी या दिशेला सकारात्मक ऊर्जा जी आहे ती जास्त असते आणि त्यामुळे घरामध्ये आनंदाचे वातावरण टिकून राहण्यासाठी मदत होते. आणि वास्तूमध्ये बघा, पूर्व दिशा ही सर्व देवांना समर्पित आहे आणि उगवत्या सूर्याच्या दिशेनं आपण जर कॅलेंडर लावले तर ते आपल्यासाठी खूप फायदेशीर ठरतं. म्हणजे बघा, तसं मी सांगितलं, काही शुभ गोष्टी, काही शुभ मुहूर्त आपण बघतो का, एखाद्या पूजा करायची, सत्यनारायण करायचे, घरामध्ये कुठलीही गोष्ट करायची, काही वस्तू आणायची, तर आपण जेव्हा कॅलेंडरमध्ये बघू तेव्हा तिथे वगैरे तिथी वगैरे वार, तर त्यावेळेस आपले तोंड पूर्वेकडे होते. तर हे त्या मागचं कारण आहे. फक्त लक्षात ठेवा, दक्षिणेकडे दक्षिण भिंतीवर कॅलेंडर लावू नका.
दक्षिण दिशेकडे तोंड करून कॅलेंडरमध्ये कुठल्या तिथी वगैरे तुम्ही बघू नका. त्या गोष्टी ज्या आहेत त्याचा आपल्याला त्रास होऊ शकतो, त्याचा फायदा होणार नाही. ठीक जुने कॅलेंडर घरामध्ये तुम्ही ठेवू नका, ते वेळेस तुम्ही त्याचा काहीतरी दुसरा वापर करा, ते तुम्ही काढून देऊ शकता. त्यानंतर कॅलेंडर पण शक्यतो शुभ कलर असावे, पांढरा, हिरवा, लाल अशा पिवळ्या अशा रंगाचे कॅलेंडर, काळ्या रंगाचे शक्यतो ठेवू नका. त्यानंतर बघा सोनेरी आणि ग्रे कलर म्हणजे राखाडी रंगाचा सुद्धा जर तुम्ही कॅलेंडर लावला तर घरामध्ये सुख समृद्धी ही आहे ती अगदी भरभरून येते. वास्तुशास्त्रानुसार बघा हे काही नियम आहेत, काही निगेटिव्हिटी दाखवणारे जर तुम्ही कॅलेंडर लावले तर त्यामुळे आपल्याला त्याचा जीवनावर परिणाम होतो. आणि बघा त्या कॅलेंडरकडे आपला सतत लक्ष जात असतं, म्हणून त्या गोष्टीकडे आपल्या लक्ष आणि आपलं मन तसं विचार करतं, म्हणून ही पण त्या मागचे कारण आहे. आणि घरामध्ये कॅलेंडर जर असेल तर तुम्ही नवीन कॅलेंडर लावला असेल पण ते काही कारणामुळे फाटलं तर ते कॅलेंडर तुम्ही बदलून टाका, ते फाटकं तुटकं कॅलेंडर तुम्ही लावू नका. त्यामुळे ना घरामध्ये वाईट गोष्टीचा प्रभाव व्हायला लागतो. आणि पण मग आपण किती पण सेवा करतो, काही करतो, पण त्याचा पण आपल्याला उपयोग होत नाही. श्री स्वामी समर्थ. कसा वाटला माझा व्हिडिओ? शेवटपर्यंत व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.